चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेला आता खऱ्या अर्थानं चुरस आली आहे. दर्जेदार आणि प्रभावी प्रयोगांनी स्पर्धा रंगात आली असून चंदगड सारख्या दुर्गम भागातून आलेल्या साई नाट्यधारा मंडळानं हायब्रिड विभागात सादर केलेला प्रयोग विशेष दाद मिळवतोय. भारत हा शेतीप्रधान देश आणि शेतकऱ्यांच्या जीवनातील संघर्ष, वेदना आणि नातेसंबंध यांचे प्रतिबिंब आपल्या कलाक्षेत्रात नेहमीच दिसून येतं. अशाच वास्तववादी कथा चंदगड इथल्या साई नाट्यधारा मंडळानं या स्पर्धेत भावपूर्ण पद्धतीनं रंगमंचावर मांडली आहे. नितीन सावळे यांचं हृदयस्पर्शी लेखन, दिग्दर्शक परसू गावडे यांचं प्रभावी दिग्दर्शन आणि भूमी, कुटुंब, मातृत्व आणि निसर्ग यांच्यातील नात्यांचं संवेदनशील चित्रण या सर्वांचा सुंदर संगम प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरला. नाटकातील उमा ही गरोदर स्त्री, तिच्यावर होणारा औषधोपचारांचा अतिरेक आणि दुसरीकडं अधिक उत्पादनासाठी रासायनिक खतांचा अतिरेकी वापर करणारा परसू, एका बाजूला मातृत्वाचं रक्षण न होणं आणि दुसऱ्या बाजूला जमिनीचा पोत नष्ट होणं, ही दोन्ही चित्र जणू एकमेकांच्या आरशात उमटल्यासारखी नाटक सादर करते. परसू गावडे आणि श्रेया सव्वाशेर तसंच राधिका शिंदे यांनी साकारलेल्या भूमिकांनी कथानकाला भावनिक उंची मिळाली. प्रकाश योजना, पार्श्वसंगीत आणि संवादांनी शेती, माती आणि मनावरील वेदना रंगमंचावर जिवंत केल्या. साई नाट्यधाराचा हा प्रयोग वेगळा, वास्तववादी आणि विचार करायला लावणारा असा ठरल्याचं प्रेक्षकांचं एकमुखी मत आहे.